श्री बाळूमामा प्रसन्न. शिळी चपाती बनवेल तुम्हाला धनवान. घरातील शिळ्या चपातीने संपतील सर्व दुःख, दारिद्र्य, संकटे. घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी करा हा एक उपाय. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तुम्ही चारी बाजूने तंग झाला आहात, पैसे येण्याचा मार्ग बंद झाला आहे, जीवनातील सर्व बाजूनी अडचणी निर्माण झाल्या आहेत, बाहेर पडण्याचा मार्ग नाही, व्यापार, उद्योगधंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी काहीही चालत नाही, सर्वत्र आणि सर्वत्र नुकसान होत आहे. तर तुम्हाला हा एक उपाय एका दिवशी करावा लागेल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही काहीच दिवसात बघाल की तुमच्या जीवनातील कितीही मोठा चमत्कार घडला आहे. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागतील. जीवनातील सर्व अडचणी, संकटे संपुष्टात येतील, सुखामध्ये रूपांतर होईल. हा उपाय अत्यंत फायदेशीर आणि महत्त्वाचा आहे. पण हा व्हिडिओ काही लोकांना अंधश्रद्धा किंवा काही विचित्र असा वाटेल, पण हे खरंच आहे. ज्यांनी ज्यांनी हा उपाय केलेला आहे त्यांना हा रिझल्ट आलेला आहे. मला स्वतःला हा रिझल्ट आलेला आहे. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हा व्हिडिओ तुम्हाला काळजीपूर्वक ऐकावा लागेल. नेहमीच जेवण थोडं आपण जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतं. भाजी किंवा भाकरी, चपाती नेहमीच शिल्लक उरलेली असते, पोळ्या शिल्लक उरलेल्या असतात. घरात काही सदस्य मुले खाण्यास टाळाटाळ करतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये अन्न शिल्लक उरते. अशीच असते चपाती. ही चपाती श्रीमंत होण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. व्हिडिओमध्ये आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्या स्त्रिया करतात, त्या आजच बंद कराव्यात, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वयंपाकघरात ही चूक कधीच करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणाऱ्या व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरीब जीवन जगतात, दारिद्र्याला सामोरे जातात, संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रानुसार स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा वास करते त्या घरात अन्नपूर्णासह सर्व देवी देवता निवास करतात. असं करणाऱ्या घरात अन्नदेवता धनदैवत भरभराटी होते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्या चुका क्षुल्लक समजून दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुमचे घर नष्ट होईल, दारिद्र्य येईल.
जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याचे आरोग्य उत्तम असे खूप महत्त्वाचे आहे. जर शरीर स्वस्थ असेल तरच व्यक्ती नेहमी आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचे स्वयंपाकघर चांगले असेल आणि त्यात काही चुका घडत असतील तर अन्नपूर्णा माता प्रसन्न होत नाही, भरभराटी करत नाही. तर या कोणत्या चुका आहेत त्या आपण जाणून घेऊया. पण त्या अगोदर एक विनंती आहे, तुम्ही अजून बाळूमामा प्रसन्न लिहिले नसेल तर टाईप करून आवर्जून लिहा. काही स्त्रिया अशा असतात की ज्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हातपाय तोंड धुत नाहीत. अशा वेळी अन्न दूषित होतं. असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात, माता अन्नपूर्णा नाराज होतात. अशा घरात दारिद्र्याचा वास असतो. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि वाईट परिणाम भोगावे लागतात. अशी चूक कधीच करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करा. असे केल्याने माता अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते. शास्त्रात सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसले तर राहू केतूचा वाईट परिणाम होतो, पण शनिदेव सुद्धा रुष्ट होतात. अशा घरातील कमवत्या व्यक्तीला वाईट परिणाम भोगावे लागतात. हळूहळू दारिद्र्यात रूपांतर होते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे आणि गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा देवी आकर्षित होतात आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश आणि आनंद मिळतो, लक्ष्मी प्राप्त होते. आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नयेत, यामुळे कुटुंबात तणाव वाढतो, भांडणतंटे वगैरे सुरुवात होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नयेत. असे चाकू ज्यांचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत, अशा निरुपयोग वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मक शक्तीचा वास होतो, आकर्षकता वाढते, त्यामुळे त्याचे जीवनात वाईट परिणाम भोगावे लागतात. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू, पोचा कधीच ठेवू नये. त्यामुळे माता अन्नपूर्णा रागावतात आणि संपूर्ण घरावर गरिबीचे सावट निर्माण होते, पापाचे भागीदार होतो. त्यामुळे कधीच चप्पल, बूट किंवा झाडू पोचा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर याचे अनिष्ट असे परिणाम भोगावे लागतात. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र होईल असे कधीच करू नये. विटाळपणाने जेवण कधीच करू नये.
अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो. घरात दारिद्र्य निर्माण होते. माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्याचे टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही, शुभतेचे नाही. स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीच अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो. घरातील सुख शांती बिघडून जाते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम थोडेसे देवाला अर्पित करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ द्या, नंतरच त्याची चव चाखून पहा. जर वारंवार तुमच्या घरात अन्नात केस येत असेल तर त्याचा क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे राहू केतूचे वाईट परिणाम असतात. नेहमीच दारिद्र्याचे शिकार होते. अन्नात कधीच केस येऊ देऊ नये, कारण हा माता लक्ष्मी अन्नपूर्णा देवीचा मोठा अपमान मानला जातो. हा घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजाराने ग्रासले जाते. म्हणून स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमी आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा. मित्रांनो, भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत. त्यांना ठेवल्याने समस्यांना सामोरे जावे लागते. श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न. घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये. स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जातात. जर आरशात अग्नी प्रतिबिंब दिसत असेल तर ते अशुभ समजले जाते. वादविवाद वाढतात, घरात आर्थिक परिस्थिती बिघडते. म्हणूनच अशी चूक करू नका. चपातीचे किंवा पोळीचे कणिक कधीच स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपाती बनवण्यासाठी कणिक चुकूनही बनवून फ्रीजमध्ये ठेवू नका. सकाळी पुन्हा त्या पिठाचा चपाती बनवण्यासाठी वापर करतात, पण ते अयोग्य आहे. स्वयंपाकघरात चपाती करण्यासाठी बनवलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहू नकारात्मक प्रभाव पाडतात. या कारणामुळे जीवनात अनेक अडथळे निर्माण होतात. तुटलेली चिरलेली भांडी. स्वयंपाकघरात अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु स्वयंपाकघरात तुटलेली चिरलेली भांडी ठेवू नयेत. असे केल्याने आपणास वाईट परिणाम भोगावे लागतात. चहाचा कपाचा दांडा जर तुटला असेल तर तो त्वरित बाहेर फेकून द्या. बशी फुटली असेल तर ती तात्काळ फेकून द्या. खराब भांडी स्वयंपाकघरात चुकूनही ठेवू नका, कारण याचे वाईट अनिष्ट परिणाम आपणास भोगावे लागतात. कधीच तुटलेल्या भांड्याचा वापर करू नये, कारण यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होतात.
चला आता आपण जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का? मित्रांनो, जेव्हा शिळे होते, अन्न शिळे होते तेव्हा आपण ते टाकून देतो. कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की शिळे जेवणही तुम्हाला चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घेऊया, जे तुम्ही कधीच ऐकलं नसेल. आश्चर्यचकित व्हाल, पण हे सत्य आहे. शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला तंदुरुस्त ठेवते. चपाती भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबर प्रमाण जास्त असते, पचनासाठी मदत करते. शिळ्या चपातीमध्ये पोट फुगणे, गॅस समस्या, कब्ज या समस्येपासून आराम मिळू शकतो. म्हणून शिळी चपाती तुमच्यासाठी वरदानच आहे. पण याचा उपयोग नक्की कसा करावा? शास्त्रानुसार, धर्मशास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खाणे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे, खराब झालेले नाही, तोपर्यंत ते फेकून देऊ नये, कारण अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही, त्याचा ग्रहण करून सन्मान करते, त्याच्यावर माता लक्ष्मीदेवी सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फार महत्त्वाचे आहे. शिळी चपाती कधीच खाण्याआधी, ती लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा. शिळ्या चपातीपासून रोषे येत असतील तर तुमच्या मुलांना त्याचा वापर करून देखील शिळी चपाती जरी चमत्कारिक असली तरी शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे विषबाधा असू शकते, हे सुद्धा लक्षात घ्या. चांगली चपातीच खावा, शिळी असली तरी ती तपासूनच पहा. पण आता आपण एक चमत्कारिक आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत, जे तुमचे नशीब बदलवणार आहेत. तुम्हाला याचा लाभ होणार आहे. यामुळे गाय, गंगा आणि गायत्री याचा फार मोठे चमत्कारिक बदल आपल्यावर होणार आहेत. आता आपण एक चमत्कारिक आणि प्रभावशाली उपाय पाहणार आहोत, जे तुमचे नशीब बदलून तुम्हाला लाभ होईल. गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे. मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवी देवता वास करतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर सर्व देवी देवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ त्या जन्माचेच नाही तर पूर्ण जन्माचे 7 जन्माची पापे धुवून निघतात. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरात जेवण बनवणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेव्हा जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाई उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला खाऊ घाला.
ती ताजीच असावी हे फक्त ध्यानात ठेवा. त्वरित गाईला खायला घातले तर अतिच उत्तम. दुसऱ्या दिवशी दिले तर ती चपाती शिळी मानली जाते. गाईला कधीच शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील आणि तुमची होणारी कामे देखील होणार नाहीत. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील आणि तुमच्या कामामध्ये यश मिळणार नाही. म्हणून रोज ताजी चपाती बनवून गाईला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती गाईला देऊ नका. तसेच सडलेली किंवा खराब झालेली वस्तू देखील गाईला खाऊ देऊ नका. जर घरात एखादे फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर लोक सहसा गाईला देतात, परंतु असे केल्याने देखील पापाचा भागीदार बनतो. पिठाच्या 11 गोळ्या बनवा आणि त्यावर हळद लावा आणि गोमातेला खाऊ घाला. प्रत्येक गोळा खाऊ घालताना गाईचे शिंग, पाठीवर आणि कपाळावर हात फिरवा. नंतर गोमातेचे चरण स्पर्श करा. पण चरण स्पर्श करतेवेळी ते अगदीच काळजीपूर्वक करावे, कारण कदाचित एखादी गाय पाय उचलू शकते आणि त्याचे त्यामुळे इजा होऊ शकते. गायीची अशी सेवा केल्याने तुमची सर्व कामे होऊ लागतात आणि जो दुःखाचा काळ चालू आहे तो देखील संपेल. तुमच्या जीवनात आनंद येईल. एकदा तुम्ही 7 वेळा गायीची परिक्रमा देखील करा, तेव्हा तुमची सर्व कामे होतील. तसेच जेव्हा तुम्ही गाईला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर थोडी हळद घाला, गुळाचा खडा ठेवा. जर गूळ नसेल तर तुम्ही चपातीवर तूप देखील ठेवू शकता. गाईला कधीही कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी म्हणजे चपातीवर काहीतरी ठेवून खाऊ घालावे. हळद, गूळ, खडीसाखर किंवा तूप यापैकी काहीही चालेल. हे सगळे केल्याने तुमच्या जीवनात सर्व संकटे, दुःखे तात्काळ संपतात. तर तुम्हाला हा माहितीचा परिपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सदैव आणि सदैव पाहत राहा. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.